आणि आता आम्ही ब्रेकफास्ट करायला आलोय. खूप छान प्रॉपर्टी आहे. तुम्हाला जर का यायचं असेल फॅमिली सोबत, मस्त आहे.
येस, डेस्टिनेशन बर्थडे पण करू शकतो, डेस्टिनेशन बर्थडे.
हा, डेस्टिनेशन बर्थडे पण करू शकतो. ते काय असते सगळं तुम्हाला क्रेझी फूडी रंजितावर पाहायला मिळणारच आहे. रात्री झोपली का प्रथा?
नाही, ती झोपत नाही म्हणून रात्री तीन वाजता मी तुमच्या रूम मध्ये आली.
हम्म. तुमच्या रूम मध्ये आली? हा, तू चाची सोबत झोपत होती ना?
हा, जी ब्लँकेट घ्यायची तरी पण आता कुक करायची मला.
असं.
आणि ती स्लाइड आहे ना इथे बाहेर, एक कलरफुल एक ब्राऊन आहे ना, म्हणजे ब्राऊन नॉर्मल स्लाइड आहे ना, तिच्यावरून ना हा तिचा स्टॉपर आहे, इथून इथपर्यंत स्लाइड आहे, इथे स्टॉप आहे ना, आणि इथे जमीन आहे, स्लाइड थोडीशी वरती आहे.
हम्म. हा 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 हा. हम्म हम्म हम्म. हा,
तर मी आली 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 आणि पडली, पाठीला लागलं, पाठी अशी झाली.
पडली, लागलं. अरे बापरे, सॉरी सोनू, सॉरी.
का तू शॉर्ट अरे
मी घेऊन आलो ना तुला इथे म्हणून सॉरी. आणि ब्रेकफास्टची वेळ झालेली आहे. काय नवलेश, एक नंबर बाबा, हार्टच्या मध्ये फोटो. प्रतीक, कसं वाटतंय नाशिक? आपल्यासारखी गरमी नाही ना? रात्री किती थंडी होती, मस्त.
एकदम थंड आहे एकदम.
आता नाश्ता करूया. आज पूर्ण दिवस तुला डेडिकेट आहे.
यस
ओके, काल तू शाकाहारी खालास, आज बर्थडे पार्टी माझ्याकडून आहे स्पेशल. ओके, एन्जॉय कर आज.
yes yes yes.
Misal pav, vada usal, misal pav. ए good morning Pratha, good morning. Breakfast नाही का?
हिने मला झोपू नाही दिलेलं का?
हा हा, वडा पण आहे. नवलेश, एन्जॉय.
मी आता खूप शांत बस.
Hi family, hi family. आणि तुम्हाला पाहायचं सगळेजण काय करतायत, चला मी तुम्हाला दाखवते आता ह्यांचं सगळ्यांचं काय चालू आहे ते. हॅलो हॅलो मॅडम, क्या चल रहा है? फॉग चल रहा है, स्विमिंग पूल चल रहा है. अरे ओवीला तुम्ही पोहायला शिकवलं का नाही? काय ग छकुली? अय पता, ओवी पुढे नको येऊ. इथे बघ ओवी. हा अजून अजून. अरे सुनील, तू श्वास कसा घेतो रे? पाण्यातूनच चाललाय तर. बघ ना, फुल प्रोफेशनल आहे. काय बोलतो तू शिकवलंय, येतं का?
<laughs>
आता ऊन वाढत जाणार. त्याच्यात बसव ना प्रथाला. रिकामी कर, रिकामी कर. हा, आता बसव.
मम्मा, हे बघ, मी चिपकून गेली.
अरे वा सोनू, वा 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 वा, ओवी व्हेरी गुड. सोड ना, सोड ना तिला, सोड ना, त्याच्यातच बसव.
ओके मम्मा, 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 एक कॉम्पिटिशन करूया.
घाबरते असं. हा
शिवला नाही नवलेश्वर तिथून पाण्यातून यायचंय आणि मग टाई मारून परत जायचंय.
ओके. सोनू भिजला का? On your mark, get set, go. चाचू तर असा पडतोय जसं काय झालंय बरं. बस तेवढाच राहील चाचू, तू तेवढाच.
वन.
तुझं काय झालं का सोनू? जा पाण्यात जा.
आता स्विमिंग पूल भरून दे इकडे.
तो स्विमिंग पूल ते भरून येते, त्या छोटा स्विमिंग पूल मध्ये बसेल.
इथे बसवते सावलीमध्ये तुला.
ये येते येते ये, हा ये.
चटके लागतील, पटकन उचला, गरम येते.
त्याला ते पाहिजे.
ए तू काय करतोय? टाटा प्रथा. हा हा ओवी असाच असाच. हे बघ, अरे डुबकन एका बाजूला गेलास ना का जाशील पाण्यात. ते बघ.
आणि मंडळी फॅमिली आलेली आहे. हाय फॅमिली. ए प्रथा, प्रथाची मस्त आंघोळ झाली आहे, पूलमध्ये खेळून झालंय आणि झोप पण काढली आहे.
झोप पण काढ.
बाकी फॅमिली आमची गेले पुढे आणि आमची दुसरी गाडी मागे चालली आहे. सफारी गेलाय पुढे. आज प्रतीकला खास पार्टी आहे बर्थडेची. आज पूर्ण दिवस प्रतीकसाठी डेडिकेट आहे आणि त्यांनी इतका मोठा सॅक्रिफाईस केला, तुम्हाला माहिती आहे. उद्या पण सुट्टी घेतलाय त्यांनी. असं कधी होत नाही. हा कल्याणी आपल्याला काय बोलला होता, गुरुवारी सकाळी निघून जाईल आणि आम्ही मग संध्याकाळी येणार होतो, पण त्यांनी उद्या पण सुट्टी घेतलाय.
तीन सुट्ट्या राहिले. तीन सुट्टी.
तर उद्या आम्ही मंदिरात वगैरे जाणार आहोत, मिसळ खाणार आहोत, पण आज आज पूर्ण दिवस नॉनव्हेज.
Only mutton.
आज प्रतीकचा बर्थडे सेलिब्रेट करणार आहेत.
मी दादाला सांगितलं आहे, मला चिकन दाखवू पण नकोस, फक्त मटन खाण्यावेळेस.
मटन एके मटन, मटन दुने मटन.
मटन.
तर बघूया आज दुपारच्या जेवणामध्ये काय काय. रंजिता आणि टीम गेले तयारी करायला आणि आता बर्थडे बॉयला आम्ही घेऊन चाललोय.
बाबा,
काय सोनू?
मटन आहे का? मटन मटन धुणे नाही.
मटन दुने नाही. आणि मंडळी, प्रतीकच्या बर्थडेचं हे सेलिब्रेशन दुपारचं होणार आहे, ते तुम्हाला क्रेझी फूडी रंजितावर पाहायला मिळणार आहे. तर चला आता जे जे होईल ते पाहूया. आणि ह्यांची मस्ती बघा, मस्ती काय संपत नाही. हे छोटं आहे ना छोटा, हे खूप मोठं आहे. हे कल्याणी, हे छोटं खूप मोठं आहे,
फक्त आहे.
पक्क मस्तीखोर आहे. असं दिसते तुम्हाला शांत, पण इतकी मस्तीखोर आहे ना.
हे
आणि मंडळी, आमचं जेवण झालेलं आहे. कसं वाटलं तुला आजचं जेवण?
मस्त वाटलं, एकदम भारी, लय भारी, लय भारी, लय भारी.
पार्टी कशी वाटली? एकदम भारी, लय भारी. जेवला का नाही? काय पोट खाली दिसते ते?
जेवलं जेवलं.
तू जेवलीस का नाही?
मी जेवली, मी भरपूर जेवली.
हा सांगतो जेवण झाला तर सोडा पाहिजे. चल सोडा पिऊ, गोटी सोडा पिऊया. जय मल्हार गोटी सोडा. नवलेश कुठला?
रेडबेरी काहीतरी नाव आहे.
नवलेश बोलतो उडणारा सोडा पाहिजे.
उडणार आला तो उडणार पाहिजे मला.
प्रतीक तुला कुठला? उडणारा.
हे उडणार
त्याच्यामध्ये ग्लास टाकतात तो. हा
ग्लास पण उडायला असं
भारी. आणि ती नवलेश, ही बाई ती मशीन आहे ना जे सोडा बनतो, हा प्लेन सोडा बनायची मशीन आहे ती ही वाली.
सही का? ओके. आवाज काय येतो पटकन एकदम.
आता मजा आहे. ग्लास तयार आहे, सोडा पण तयार आहे. आता आवाज बघ काय भारी येईल, आवाज की दुनिया. दोन निघून तर ते बाहेर. <laughs> आता एक नवलेशला.
अरे भाई कसं आहे
ह्याची किंमत किती? पंचवीस रुपये ना
पंचवीस रुपये.
नवलेश?
या ए टका.
बघ तू लाडका आहे.
तर मंडळी सोडा पिऊन झाला आणि ह्याच्या आधीचा पोर्शन तुम्ही बघितला असेल. प्रतीकच्या बड्डेसाठी आम्ही जम्बो चिकन लेग पीस थाळी घेतली होती. जर बघितलं नसेल तर लिंक माझ्या डोक्यावर दिसते इथे किंवा इथे कुठेतरी असेल, त्याच्यावर क्लिक करा. प्रतीकच्या बड्डेचं सेलिब्रेशन नंबर वन तुम्हाला बघायला मिळेल. ह्यानंतर आम्ही गेलो आमच्या विलामध्ये, थ्री बी एच के विला जो आम्ही घेतला होता आणि तिथे स्पेशल बड्डेच्या सेलिब्रेशनचा प्लॅन केला होता आम्ही, मी आणि रंजितानी. तर तो काय आहे ते तुम्हाला उद्या सकाळी नऊ वाजता पाहायला मिळणार आहे क्रेझी फूडी रंजितावर. खूप धमाल व्लॉग असणार आहे, नक्की बघा. आणि काल म्हणजे काल गुरुवारी आम्ही परत आलो पालघरला. काल सकाळी काय घडलं ते तुम्ही बघा, मग आपण पुन्हा भेटूया व्हिडिओच्या शेवटी. हाय फॅमिली, आणि फायनली तो दिवस आलेला आहे आमचा नाशिक सोडण्याचा.
हाय.
प्रतीक,
आता मी ट्रॅम्पोलिन पार्कला जाणार आहे.
येस प्रतीक, कसं वाटलं तुला?
मस्त वाटलं, तीन दिवस एन्जॉय पूर्ण केला.
म्हणजे आम्ही जे नाशिकचं कौतुक करायचो ते खरं आहे का नाही?
हो हो, Specially mutton.
मजा आली ना? अरे बापरे. तर आता मी निघतोय आणि आज काय काय होईल परतीच्या प्रवासात तुम्हाला बघायला मिळणार आहे. सगळ्यात पहिलं करूया आपण ब्रेकफास्ट.
ब्रेकफास्ट.
कांदा भजी आलेली आहे.
गरम गरम कांदा भजी आलेली आहे,
प्रतीक, कांदा भजिया. ए चला भजी खा, भजी खा.
छान क्रिस्पी वाली.
कांदा भजी, कांदा भजी
ब्रेकफास्ट मध्ये आहे भजी. अजून काय काय येते बघूया आपण.
होय.
अरे
आजचा मेनू डिसाईड केला आमच्या नवलेशनी. नवलेशनी आज काय काय बघू ब्रेकफास्ट मध्ये सांगितलंय.
गर्मा गर्म खाना.
नवलेश, काय सांगितलंयस तू?
अभी आने के बाद मौका तो मालूम पड़ेगा, सरप्राइज है, सब बता दूंगा तो पता क्या.
सरप्राईज सरप्राईज.
जरा बघा, तिथे ठेवा.
एक एक कांदा.
सुनील चांगला आहे का?
हा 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 बदला काय खाला.
हा, व्हेरी गुड. तू भजी खातोय तो सँडविच खा ना.
ग्रीन कलर है ना.
आता आलेली आहे अळूवडी आणि कोथिंबीर वडी आणि ड्राय कोथिंबीर वडी. झाले, गाडी भरलेली आहे, झाली सुट्टी संपलेली आहे.
सुट्टी संपलेली आहे, आता घरी जाऊया.
तुला तर दोन दिवस राहिले आता, मग सुट्टी संपली.
हो, दोनच दिवस संपलं.
आणि बाय बाय करायची वेळ आलेली आहे निर्मलगंगा ॲग्रो टुरिझमला. कसं वाटलं प्रतीक तुला इथे?
खूप छान वाटलं. परत नाही, मी परत येऊ, नक्की येऊ.
चला आता नक्की येऊ.
ओवीला तर जायचंच नाही अजून.
हा,
मम्मा थोडं अजून राहूया ना थोडं, मग मला अजून खेळायचंय. राहू दे ना, राहू दे ना.
आणि खूप छान आहे. तुम्हाला पण यायचं असेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये देतोय इथला ॲड्रेस, नंबर आणि लोकेशन. नक्की या. डिटेल व्हिडिओ रंजिताने केलेला आहे, तो पण तुम्हाला बघायला मिळाला असेलच. चला
नक्की बघा तुम्ही, पण सगळ्यांना सगळ्यांनी या, तुम्हाला खूप आवडेल. स्पेशली लहान मुलांना तर खूपच जास्त आवडणार आहे. मोठ्यांना तर आवडेलच, पण लहान मुलांना
आता नाशिकला आलोय तर साधना मिसळ झालीच पाहिजे, शास्त्र आहे ते.
लहान मुलांना
<laughs> तर नवशा गणपतीला जातोय आता आम्ही दर्शन घेऊन मग मिसळ खायला.
साधना मिसळलाही आपलं बर्ड पार्क आहे, आता आपण तिथं बर्ड पार्क.
अच्छा
अच्छा, अरे वा, मस्त.
चालेल, तिथे पण बघूया बर्ड्स.
चला चला.
चला.
आणि आम्ही पोचलेलो आहोत श्री नवशा गणपती मंदिरात.
नवशा गणपती,
इकडे पेशवेकालीन.
पेशवेकालीन मंदिर आहे हे. हो, पेशवेकालीन.
कोणीतरी कमेंट केली होती नवशा गणपतीला नक्की जा. कमेंट सापडली तर तुम्हाला दिसेल स्क्रीनवर. बाबू झोपलाय का? पेशवेकालीन मंदिर आहे. हम्म.
काय काय मस्त आहे ना हे. हे पण, हे पण.
हाय फॅमिली, उठलास का तू? ए बाबूराव, बाबूला घेऊन आम्ही मंदिरात आलो आज. मस्त आहे ना, जुनं मंदिर आहे. चला चला चला, बाप्पा बाप्पा दर्शन कोण घेणार, चला पटापट. किती घंटा आहेत ना, कोणाला माहिती असेल अशा घंटा इथे का आहेत, कमेंट करून नक्की सांगा.
दादा, तुमचं नाव सांगा.
माझं नाव राजीव आळू जाधव, नवशा गणपती ट्रस्ट अध्यक्ष आहे मी.
दादा, थोडीशी माहिती सांगाल का मला मंदिराबद्दल?
या मंदिराचा इतिहास आहे ते तीनशे ते साडेतीनशे वर्षाचा आहे. या मंदिराची स्थापना जी आहे ही आनंदबाई पेशव्यांनी केलेली आहे. आनंदबाई पेशवे, राघोबा दादा, माधवराव पेशवे, गोपिकाबाई ह्या पुण्यात राहायच्या शनिवारवाड्यात. तिथून त्यांचे वाद झाल्यामुळं ते नाशिकला आले. समोर एक साडेसात एकर जागा होती त्यांची, त्याच्या जागेमध्ये त्यांनी मोठा राजवाडा बांधला. तर राजवाडा बांधताना त्यांनी तो इथे मंदिर पाहिजेत म्हणून त्यांनी एक नवस केला, तो आम्हाला मुलगा झाला तर आम्ही मंदिराची स्थापना करू. मन मन मग त्यांनी नवस केला सतराशे चौसष्ट साली, त्यांचा नवस पूर्ण झाला चौऱ्याहत्तर साली. त्यांना मुलगा झाला, ते मुलाचं नाव त्यांनी विनायक ठेवले. विनायक ठेवल्यावर मग त्यांचा नवस पूर्ण झाला, नाव ठेवलं, मग या मंदिराची स्थापना केली त्यांनी. त्यांचा नवस पूर्ण झाला म्हणून त्यांनी नवशा गणपती असे नाव ठेवले.
अच्छा
आनंदोली गावाचे नाव पहिले आनंद चावंडच होते, चावंडच होते.
अच्छा,
त्या गावाचं नाव बदलून आनंदबाईच्या नावाने आनंदोली ठेवले.
आनंदवल्ली.
नवशा गणपती आपल्या नाशिक जिल्ह्यामध्ये, महाराष्ट्रात भाविकांची खूपच गर्दी वाढत चालली.
आता गर्दी वाढत चालली आहे.
बापाची रिझल्ट चांगले आहे. प्रत्येकाला नवस केल्यावर नवस होतो, कोणी त्याच्या इच्छेप्रमाणे नवस फेडतो. त्याचा आम्हाला खूप मोठा अनुभव आलेला आहे. तर मी ती पस्तीस चाळीस वर्षापासून इथं काम करतोय.
हा, नमस्कार, गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
आम्ही नवशा गणपतीचं दर्शन घेण्यासाठी धुळ्याहून नाशिकला आलेलो आहे. संपूर्ण परिवार आलेला आहे. कायम आम्ही गणपती भगवंताचा आशीर्वाद घेण्यासाठी येत असतो.
धुळ्याहून, मुंबई, पुणा, नाशिक, नंदुरबार, पूर्ण नाशिक महाराष्ट्र महाराष्ट्रातून येतात ते.
आम्ही वर्धेवरून आलो.
हे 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 वर्धेहून आले,
जय श्री गणेश. आम्ही वर्धेवरून आलो. आम्ही सातशे किलोमीटर आहे इथून नवशा गणपतीच्या दर्शनासाठी.
ते वर्धेहून काही पालघरहून येतात. असे खूप भाविकांना असं त्याचा अनुभव आलेला आहे. नवस करता नवस पूर्ण झाला तर एकाच्या दहाला सांगणं, दहाचे हजारला सांगणं.
बोला गणपती बाप्पा
मोरया, मंगल मूर्ती.
मोरया.
खा ना, अरे प्रसाद आहे, बर्थडे आहे ना तुझा. बघ बाळ बघ. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, उंदीर मामा की जय.
मोरया. मोरया. जय.
चला हो बी गणपती बाप्पा.
मोरया.
नवस होता ना, मग पुरे दिल से चाहो तू कायनात उसे मिलाने लग जाती है.
नव नवसा गणपती मध्ये आलो आपण.
बघ इथे बोटिंग पण आहे, पण उन्हामध्ये बोटिंग नाही करू शकत.
घ्या जरा तिला औषध घ्या.
चला आता कुठे जायचा? ए नवलेश, साधना मिसळ, मिसळ मिसळ मिसळ, ओय मिसळ, साधना, साधना मिसळ.
साधना मिसळ. चाचू याला घे मिसळ. हिला विचार, हिला, हा हिला विचार.
प्रथा, ए प्रथा, साधना मिसळ. ओके, तू जिलेबी खा, जिलेबी. चला मिसळ खाऊया आता. प्रतीकची पहिली ना नाशिकची झणझणीत, कल्याणची पण. तर मंडळी बघितलं, मजा आली तुम्हाला. नवशा गणपतीचा इतिहास ऐकून तुम्हालाही खूप छान वाटलं असेल, मलाही खूप छान वाटलं आणि दर्शन घेऊन खूप छान वाटलं आम्हाला. तर आता ह्याच्यानंतर काय काय होणार आहे तुम्हाला उद्या पाहायला मिळणार आहे. उद्याचा ब्लॉग धमाल आहे, साधना मिसळ मधली धमाल, त्यानंतर कुठे गेले ते तुम्हाला कळेल. आणि मी आणि रंजितानी प्रतीकला काय गिफ्ट दिलं ते अजून तुम्हाला माहिती नाही, प्रतीकला पण माहिती नाही, ते तुम्हाला उद्याच्या ब्लॉगमध्ये कळणार आहे. उद्या मी प्रतीकला गिफ्ट सांगणार आहे काय आहे आमच्या दोघांकडून बर्थडे गिफ्ट. आणि कल्याणीनी तर एक गिफ्ट देऊन त्याला खुश केलं. आता बघूया आमच्या गिफ्टनी त्याचं रिॲक्शन काय असेल, तुम्हाला उद्या पाहायला नक्की मिळणार आहे. गेस करत राहा, कदाचित तुमचं उत्तर बरोबर पण असेल. गिफ्ट मिळणार नाही पण गेस करू शकता तुम्ही.
तर भेटूया उद्या सकाळी नऊ वाजता प्रतीकच्या बर्थडे सेलिब्रेशनच्या दुसऱ्या व्हिडिओसोबत आणि दुपारी चार वाजता रंजित आणि माझ्याकडून त्याला काय गिफ्ट आहे आणि आम्ही काय धमाल केली परत पालघरला येताना ते पाहायचं आहे तुम्हाला, विसरू नका, कारण उद्याचा व्हिडिओ धमाल असणार आहे. सो शनिवार आहे उद्या, दोन्ही व्हिडिओ खूप मस्त आहेत, नक्की बघा. ठीक आहे, भेटूया उद्या सकाळी नऊ वाजता धमाल व्हिडिओसोबत आणि दुपारी चार वाजता प्रतीकच्या गिफ्ट काय असणार आहे ह्या व्हिडिओसोबत. Till then bye bye.